कर. चला तर खूप दिवस झालं मला अशी ह्या पद्धतीची स्लीव्ज शिवायची होती, पण मला आठवलं की मी ह्याच्या आधीच अशी <laughs> स्लीव्ह शिवून झालेली आहे. मला माझेच कपडे लक्षात नाहीत राहत, पण इतकी सुंदर अशी ही स्लीव्ज शिवण्यासाठी पहिलं तर प्रॅक्टिकली पहिलं तर कॅनव्हासवर पहिल्यांदा टोपणाने बोरोप्लसचं जे टोपण आहे ना त्याने मी ते आकार देऊन घेतला आणि दोन्हीकडं आजूबाजूला फ्रंट साईडला दोन्ही स्लीव्ज ठेवून घेतलं, कारण याचं असं होऊ शकतं की उलटी पलटी दोन्ही हाताची एक स्लीव्ज होऊ शकते, म्हणून समोर फ्रंटला कट मारलेली जागा दोन्ही समोर समोर ठेवून नंतर पहिलं अस्तर ठेवायचं, नाही पहिलं प्रॉपर ब्लाऊज ठेवायचं आणि ब्लाऊजच्या नंतर अस्तर ठेवायचं आणि अस्तरवर कॅनव्हास इस्त्री करून वगैरे घ्यायचं व्यवस्थित. आणि इस्त्री केल्याच्या नंतर असा सुंदर असा आकार द्यायचा. आणि जसं पेन्सिलनी म्हणजे खडू आपलं मी पेननी केलेलं आहे, पेननी केल्याप्रमाणे हळूहळू त्याचे गोल भाग शिवत जायचं. ॲक्च्युली मी थोडंसं अजून मोठं करायला पाहिजे होतं, मोठं केलं असतं तर अजून रेखीव असं दिसलं असतं, पण माझ्याकडे इतकं मोठं टोपणच नव्हतं आणि एक कुठलं तरी टोपण होतं पण ते त्याचा वेगळा थोडासा आकार होता म्हणून ते करण्यात नाही आलं, त्यामुळे मी हे छोटंसं घेतलं. आणि मला खरं तर ही स्लीव्ज किंवा ही डिझाईन शिकण्यासाठी आवर्जून हा ब्लाऊज पीस जा ब्लाऊज मी शिवला, कारण हा ब्लाऊज असाही कशावर मॅचिंग वगैरे होत नाही आहे आणि याचा असाही काही उपयोग होणार नाही आहे, पण मला हे शिवायचं होतं या कारणाने मी ह्याला ही डिझाईन बनवायची म्हणून हा ब्लाऊज मी शिवून पाहिलेला आहे. म्हणजे ह्याची स्लीव्ज अशी शिवलेली आहे. आणि दुसरं म्हणजे याचा ब्लाऊजही खूप सुंदर झालेला आहे, पण अजून ब्लाऊज फिटिंग वगैरे केलेलं नाही आहे, तोही तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. त्यासाठी तुम्ही पहिलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन असे लेटेस्ट व्हिडिओ बघायला भेटतील. आणि दुसरं म्हणजे त्यानंतर मस्त पलटी करून घ्यायचं हे कापड. एक स्लीव झाली की लगेच तिला आतून थोडंसं जे जे काय म्हणतात ते आतून सुईसारखं जिला टोक नसेल ना त्यांनी ते पलटी करून केल्याच्यानंतर ते बाहेर काढून घ्यायचं बाजू, आणि खूप छान येतात. मी तर म्हणते अजून थोडेसे मोठे मोठे गोल घ्यायला पाहिजे होते, म्हणजे अजून थोडंसं सुंदर दिसलं असतं, पण मी ही फर्स्ट टाईम केलं तरी चालेल, मला इतकं आठवत नाही ते गेल्या वेळेस म्हणजे एक आहे माझ्याकडे अशी थोडीशी, पण त्याचा ब्लाऊज पण तो असा आहे की नाही लक्षात नाही, पण ह्या टाईपमध्ये तो आहे, पण ते कसं केलं मला लक्षात नाही, ते लॉकडाऊनमध्ये मी शिवलं होतं. तर हे असं व्यवस्थित गोल आकार द्यायचा आणि गोल आकार देऊन मध्यंतरी व्यवस्थित कट मारून घ्यायचा. इस्त्री तुमची जर कात्री जर खूप धारदार असेल तर हळूच कट द्या, कारण कट जास्त बसला तर दुसरं ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजचं कापड फाटू शकतं. लक्षपूर्वक करा, नाजूक काम आहे, त्यामुळं जरा लक्षपूर्वक काम केलेलं फायद्याचं ठरतं, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला कसं वाटलं हे स्लीव्ज? आणि दोन्ही पण झाल्याच्या नंतर एकदम इतकं सोपं सांगितलं आहे ना, इतकं काही व्हिडिओमध्ये सांगतात ना, पण पटापटा सांगतात, लक्षातच येत नाही. मी इतकं छान सांगितलं की पहिलं तर तुम्ही कापड ठेवा सरळ, कापड ठेवल्यानंतर अस्तर ठेवा आणि अस्तर ठेवल्याच्यानंतर कॅनव्हास घ्या आणि कॅनव्हासला नंतर तसा आकार देऊन घ्या आणि आकार दिल्याच्या नंतर मग व्यवस्थित कटिंग करा आणि उलटं करू सरळ सरळ करून घ्या आणि छान अशी इस्त्री करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि एक म्हणजे तसंच कटाईमध्येच थोडं जास्त होतं, तो म्हणजे जे जास्त झालेलं होतं ते.